रामकृष्ण हरी. उपजे ते नाशे, नाशले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. इतकी छान ओवी आहे ही ज्ञानेश्वर महाराजांची. आणि ह्या ओवीत किती थोडक्यात किती मोठा सार दडलेला आहे. यामध्ये माऊली सांगतात, जे जन्माला येतं म्हणजे मनुष्यच नाही, कुठलीही गोष्ट जी निर्माण होते ती कालांतरानं नष्ट पावते. आणि नाहक तुम्ही त्या गोष्टीसाठी हट्ट धरून बसता, पण ती गोष्ट संपणारी आहे. हे घटिका यंत्र कधीही आपण विचारात घेत नाही आणि यामुळं आपला खूप मोठा गोंधळ उडत असतो. प्रत्येक गोष्टीला अंत आहे. हे जन्ममरण सोडा, पण बाकीसुद्धा कुठल्याही गोष्टी घ्या. आम्हाला भौतिकशास्त्रामध्ये आठवीला एक व्याख्या होती, एखाद्या पदार्थाच्या स्थानात दुसऱ्या पदार्थाच्या संदर्भाने सतत होत राहणाऱ्या बदलास चलन असे म्हणतात. तर ते चलन, चलन म्हणजे काय? चल ल न म्हणजे सतत चालत राहतं, पळत राहतं, त्याला चलन म्हणतात. मग पैसे असू द्या, पण पैशाच्या बाबतीत माणूस फार लबाडी करतो. 10 रुपयाची आपली जर फाटलेली नोट असेल तर तिला कशी पळवायची आणि दुसऱ्याकडची नवी करकरीत 20 रुपयाची नोट कशी घ्यायची, ह्याला चलन म्हणत नाही. चलन असं आहे की ते त्याच्या योग्य दिशेनंच पळालं पाहिजे किंवा वर्तुळाकार फिरत असेल तर फिरलं पाहिजे नैसर्गिकरित्या, त्याचाच आनंद तुम्हाला भेटेल. आणि जोपर्यंत तुमचं ते चक्र फिरत आहे, जोपर्यंत तुम्ही त्याचा आनंद घेता त्या वस्तूचा, आणि कालांतरानं एखादी आपण गाय पाळतो दावणीला आणि खिलारी गाय आहे, खूप गोंडस, ती वासरं देणारी, पांढरा शुभ्र कलर आहे, अगदी शिंगं बिंगं खूप छान आहे तिची, अगदी देखणी सुंदर गाय आहे. पण कालांतरानं काय होतं की ती गाई नंतर देत नाही, वासरू नाही देत, तिचं संपलेला असतो सगळा काळ. पुनरपी जननम पुनरपी मरणम नाही, फक्त रजोत काळ आपण म्हणूया त्याला, तर तो संपतो आणि मग ती पार्टी होते असं म्हणतात काहीतरी गावठी भाषेत. आणि मग अशा वेळेला आपण त्या गाईचा तिरस्कार करतो की काय आता हे गाई काही उपयोगाची राहिली नाही. जी देखणी होती जी हुशारकी करून सांगत होतो, 8-9 खिलारी असून सुद्धा 9-8 लिटर दूध देते. वासरं एवढी सुंदर सुंदर देखणी, एका एका वासराची अगदी स्टोरी लिहून सांगतो आपण, स्टेटसला ठेवतो, काय करतो. पण ज्यावेळेला ती निकामी होते त्यावेळेला मग आपण भले ती देवी आहे, सगळं आहे, पण तिचा तिरस्कार करतो. माऊली म्हणतात की हेच जीवन आहे माणसाचं, हेच घटिका यंत्र जोपर्यंत व्यवस्थित चाललेलं आहे तोपर्यंत तुम्ही व्यवस्थितरित्याने त्याच्याबरोबर फिरा. उगीच त्याला वाकडं तिकडं फिरायचा प्रयत्न करू नका. कशाला, जे घडायचं ते घडणारच आहे. मग नाहक चिंता करण्यात तुमचा वेळ घालवाल तर तुमचं पुढचं आयुष्य खराब गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जे जन्माला येतं ते नाश पावतो. फक्त आपण बघतो की एखादी प्लास्टिकची, आता आपण बघतो भंगारवाला येतो आणि त्या प्लास्टिक आपल्याकडं काय असेल तर तो घेऊन जातो. आता आपल्याकडं प्लास्टिकची बादली आहे, ती 2 तुकडे होतात तिचे. मग तुम्ही म्हणाल की मग ती कुठं नष्ट झाली, तर ती बादली म्हणून तर ती नष्ट झालेली आहे. तिची नवीन निर्मिती काय होईल हा विषय वेगळा आहे. दुसरी बादलीसुद्धा होऊ शकते, पण तिच्यासारखी जशीच्या तशी होऊ शकत नाही. याचा अर्थ कुठलीही गोष्ट नष्ट होते, दुसऱ्या रूपामध्ये तिचं परिवर्तन होऊ शकतं, नाही असं नाही, पण मूळ जी गोष्ट आहे ती मात्र नष्ट होत राहते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. रामकृष्ण हरी. बोला रामकृष्ण हरी.